नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि आरती's कुकिंग या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मसाले भाताची रेसिपी पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला रेसिपी पाहूया. तर इथे एक तांब्या भरून मी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ आहेत. एका तांब्याचं माप घेतलं आहे. आता एक छोट्या आकाराचा कांदा आणि खोबऱ्याचा तुकडा आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. आता भाजलेलं खोबरं, लसूण, आलं, कांदा आणि कोथिंबीर आपण मिक्सरवर वाटून घेणार आहोत. थोडं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी जाडसर असं वाटण करून घेतलं आहे. आता मसाले भातासाठी लागणाऱ्या भाज्या जसं बटाटा, फ्लावर, वाटाणा इथे मी घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. कुकर तापल्यावर त्यात आपण तेल घालून घेऊयात. तेल तापल्यावर आपण त्यात थोडीशी मोहरी घालूयात. आता जिरं घालून घेऊयात. खडे मसाले घालून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. कढीपत्ता घालून घेऊयात. एक वाटी कांदा घालून घेऊयात आणि तो छान तेलात लालसर असा परतवून घेऊयात. आता आपण त्यात वाटण घालून घेऊयात. ते छान तेलात परतवून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण त्यात हळद घालून घेऊयात. आता कोल्हापुरी चटणी घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. ही चटणी एवढी तिखट नसते, त्यामुळे मी तीन चमचे घालतेय. एक चमचा धनेपूड घालूयात. तुम्ही इथे पाहू शकता. आता सर्व भाज्या यात घालून घेऊयात. मी स्वच्छ अशा त्या धुवून घेतल्या आहेत.
आता आपण यात तांदूळ घालून घेऊयात, जे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी कोथिंबीर. आता पाणी घालून घेऊयात. ज्या तांब्याने मी तांदूळ मोजले तो दीड तांब्या मी इथे टाकते, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊयात.